2 दिवसापूर्वी त्यांनी शेजाऱ्यांना मुंबईला जातो असं सांगितलं होतं. मात्र मुंबईत न जाता घरात चौघांनी कीटकनाशक पिऊन जीवन संपवलंय. प्रवीण मानसिंग गिरासे, पत्नी दीपा प्रवीण गिरासे, मुलगा मितेश प्रवीण गिरासे व दुसरा मुलगा सोहम प्रवीण गिरासे अशी मृत सर्वांची नावे आहेत. प्रवीण गिरासे यांचे धुळ्यात फर्टिलायझरचं दुकान आहे. गिरासे हे त्यांची पत्नी व 2 मुलासह प्रमोदनगर येथे राहत होते. दरम्यान मंगळवारी त्यांनी मुलांच्या ॲडमिशनसाठी मुंबईला जात असल्याचं शेजारी नागरिकांना सांगितलं. मात्र मंगळवारपासून त्यांच्या घराचा दरवाजा बंद होता. यामुळे नागरिकांना शंका आली. दरम्यान आज प्रवीण यांची बहीण ही सकाळी त्यांच्या घरी आली. यावेळी घराचा दरवाजा उघडा असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्या आत गेल्या आणि त्यांना मोठा धक्काच बसला. सर्वांचे मृतदेह बेडवर पडले होते. हे पाहून त्यांनी टाहो फोडला. त्यांच्या आवाजाने शेजारी देखील घरात आले. यानंतर या घटनेचा उलगडा झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सर्वांचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठविण्यात आलं. अद्याप तरी त्यांच्या मृत्यूचं कारण मात्र समजलं नाही. या घटनेमुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. आई वडिलांनी 2 मुलासह आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करतायत.